नाही, सरकार हिंदीची सक्ती करू पाहतंय असं तांत्रिकदृष्ट्या म्हणणं योग्य नाही.
मी म्हटलं ना की असं नाही ते वेगळ्या पद्धतीने खायचा प्रयत्न, शेवटी सक्ती आहेच की.
हो नाही, त्याच्यामध्ये आहे काय नाही, सक्ती असं नाही म्हणता येणार. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की पहिलीपासून मराठी ही सक्तीची आहे सगळ्या भाषांमध्ये, शाळांमध्ये. इंग्रजी ही दुसरी भाषा आपल्याकडे शिकवली जातेच, कारण त्यांनी जागतिक व्यवहारात उपयोग वाढतो, मुलं मुळातच कॉन्व्हेंटच्या शाळा वाढतात, मराठी शाळा बंद पडण्याचं प्रमाण होतं. तिसरीकडे हिंदी जी आहे ही पहिलीपासून शिकवावी का नाही, आणि त्याच्यामध्ये तज्ज्ञ लोक, बालमानसशास्त्र किंवा या लोकांचं म्हणणं असं की ती पाचवीपासून पूर्वी होती तशी हरकत नाही, पहिलीपासून एवढं बर्डन टाकू नये. दुसरीकडे काही तज्ज्ञांचं म्हणणं असं पण आहे की लहानपणी मुलं अगदी चार पाच वर्षाची होईपर्यंत सुद्धा तीन चार भाषा शिकू शकतात, ते बर्डन टाकायचं का नाही हे तज्ज्ञांनी मिळूनच ठरवायला पाहिजे. पण सरकारने मराठीचं जे भाषेचं जे परिपत्रक काढले करिक्युलमचं, त्याच्यामध्ये आणि त्यांच्या धोरणामध्ये हिंदी भाषा जी आहे ती अनिवार्य नाही असं मुख्यमंत्री सांगतायत, सरकार सांगतंय. पण त्यांनी काय दिलंय, तिसरा पर्याय काय भाषेचा दिलाय, हिंदी आणि इतर कुठली भारतीय भाषा. ते असं नाही म्हणालेले कुठलीही भारतीय भाषा, हिंदी आणि इतर. पर हिंदीचे शिक्षक आहेत मर्यादित प्रमाणात, तेलुगू घेतली, कानडी घेतली तर शिक्षकच नाही आहेत, मग त्या मुलांना ऑनलाईन शिकवणार. मग आता सहा वर्षाच्या मुलाला ऑनलाईन शिकवलं तर ते कितपत शिक्षण चांगलं होईल, त्याची भाषा नीट होईल का, असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन पहिलीच हिंदीचं पुस्तक म्हणजे पाठ्यपुस्तक तयारच नाहीये असं पाठ्यपुस्तक मंडळ आपल्याला स्पष्ट करत आहे.
छापूनच तयार नाही. आज आज शिक्षण मंत्र्यांनी त्याच्यामध्ये वेगळी भूमिका काल जाहीर केलेली आहे की पहिली आणि दुसरी मौखिक शिकवणार, म्हणजे फक्त ओरल शिकवणार आणि तिसरी पासून पाठ्यपुस्तक शिकवणार.
एक्झॅक्टली महाराष्ट्रामधल्या लोकांना हिंदी सिनेमे बघूनच हिंदी कामचलाऊ येतच असते, तर ती मौखिक मग व्याकरण भाषेत अनेक तांत्रिक विषय त्यात येतात की जे गुंतागुंतीचे आहेत. पण ह्या सरकारने तयारी पुरेशी केली नव्हती, कारण शाळा जूनला सुरू होतात हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते परिपत्रक नीट वाचलं तर काय होऊ शकतं याचा अंदाज येतो. म्हणजे आज तुम्ही राजकारणासाठी अनेक सर्वे करता, अनेक पाहण्या करता, तज्ज्ञांची विश्लेषकांची मदत घेता, मग साधं लहान मुलांची म्हणजे सहा सात आठ नऊ या वयाच्या मुलांना शाळेत इंट्रोड्यूस करता ही भाषा, त्यावेळेला विचार करायला नको. आणि आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं तज्ज्ञांशी चर्चा करू, मग आधी का नाही केली? त्यामुळे सरकार रॉंग फुटवर गेलं आणि सरकारची पंचायत झाली आहे, पुरेशी तयारी न करता गेली आहे. म्हणूनच AjitPawar घुमजाव करतायत आणि EknathShinde म्हणजे उदय सामंत, दादाजी भुसे म्हणजे शिवसेना किंवा भाजप हे किती बरोबर राहिले तरी सरकारची कुचंबणा झालेली आहे, सरकारची नाचक्की झाली आहे खरं.